हे पुराचं.
हो, इन्सुलिन घेऊन. तर या जंगलामध्ये आम्ही नवीन वनस्पतीच्या शोधात आलेलो आहोत आणि जे काय दिसते आता तुम्हाला सांगतो मी, व्हिडिओ पाहत राहा आणि काय नवीन दिसते ते तुम्हाला दाखवा आम्हाला काय सापडते आता. तर व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. आम्ही इकडे एक कुंजर नावाची भाजी आहे, ते कुंजर नावाची भाजी शोधत आहोत. पण दिसते नाही दिसत ते देव जाणे, पण आम्ही आता शोध घेत आहोत. जर काही दिसलं तर तुम्हाला दिसेल. आणि तशा पद्धतीची रानभाजी म्हणून आमचा या बरसातच्या मोसममध्ये आम्ही काढत टाकत असतो. तर शोधत राहा, पाहत राहा आणि कशा कशा भाज्या मिळतात आणि त्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला याच्यात पाहायला मिळतील. हे पुरं वन जंगल याच्यात फिरत आहे आम्ही. तर बघा मित्र, आम्ही हिंडत हिंडत आता या ठिकाणी आलो. या पडितामध्ये आम्हाला कुंजर भरपूर प्रमाणात मिळालेला आहे. याची शक्यता नव्हती पण आम्हाला मिळाला कुंजर या ठिकाणी. तर हे बघा, हा जो दिसते हा कुंजर आहे. हे बघा, असे जे झाडं दिसतात तुम्हाला, हे बघा, हे झाड पहा, हे कुंजराचं झाड आहे. याच्यामध्ये सुद्धा भाजी फार याची रुचकर आणि मोठमोठ चांगली बनते. काही झाडं मोठे आहेत, काही लहान आहेत. हे पहा, तुम्हाला दाखवतो हे कसे तुरे बनतात. हे बघा, हा आहे कुंजर. याला असे तुरे येतात समोर गवताच्या कोंबासारखे. हे बघा, हा कुंजर आहे, भरपूर प्रमाणात इकडे आलेला आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे कुंजर आहे. याला असे जांभळ्या रंगाचे फुलं असतात, बघा जांभळ्या रंगाचे फुलं असतात याचे आणि असा हिरवागार गोलवट पानं बदामच्या आकारासारखे. हा आहे कुंजर. तर या कुंजराची भाजीसुद्धा फार मस्त बनते. आणि इकडे आम्ही आलेलो आहे कुंजराच्या भाजीच्या शोधामध्ये आणि आम्हाला लवकरच जास्तीत जास्त काही हिंडाचं काम नाही पडलं तरी लवकरात लवकर आम्हाला कुंजर दिसला. तर आता घेऊया कुंजराची भाजी. आता हा सुद्धा खाण्यासाठी फारच एकदम जोरदार राहते, बिलकुल मस्त कवळा कवळा घ्यायचा आणि याच्यामध्ये मिरची, कांदा, लसण ज्याप्रमाणे आपण सर्व मेथीची भाजी करतो त्याचप्रमाणे कुंजराची भाजीसुद्धा फार जोरदार होते आणि याचे सुद्धा आस्वाद तुम्ही घ्या. आणि हे जर भाजी तुम्हाला शेतामध्ये, ज्या शेतामध्ये फवारा मारलेला नसेल अशा ठिकाणी तुम्हाला हे भाजी घ्यायची. आणि पहा मित्रांनो, आता मला दिसलेला याच्यामध्ये चिकना. हे पहा, हा चिकना आहे.
याचे जवळपास 200च्या वर प्रजाती आहेत. याच्यामध्ये याला धारा पहा, अशा प्रकारचं पान येण्याचं, ज्याला धारा धारा राहतील आणि जवळपास 3 ते 3.5 4 फुटापर्यंत झाड होते हे. याचेसुद्धा भाजी आणि तुम्ही धपाटे बनवून खाऊ शकता. याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम फार भरपूर प्रमाणामध्ये असते. आता इकडे मी फिरत आलो तर परत हे त्या ठिकाणी मला म्हटलं भाजी दिसली, तुम्हाला दाखवील. ते पहा, हे आता परत चिकना दिसला मला. हा चिकना आहे हा वाला, ज्याला माझे हात आहेत. याच्या रेषा अशा असतात आणि दांडीला थोडी सरळ सरळ अशी रेष असते आणि लाल पॉईंट असतं याला, लाल पॉईंट त्या दांडीवर हे बागा बाकी दिसते. यालासुद्धा धुवून तुम्ही चांगल्या प्रकारे मस्त भाजी बनवून खाऊ शकता. तर हा आहे चिकना, लक्षात घ्या. हे पहा, याचे शेंडे शेंडे घेऊन तुम्ही भाजी करू शकता. हां मित्रांनो, डबल पहा, आता आम्ही परत आज आलेलो आहे इकडे या ठिकाणी. आता तुम्हाला दाखवतो आम्ही गोखरू. हा किडनी संबंधी, लघवी संबंधी, ज्या लोकांना प्रोस्टेट ग्लँडचा प्रॉब्लेम असते अशा लोकांसाठी हा गोखरू फारच सुंदर आहे. तर या गोखरूचीसुद्धा तुम्ही चांगली, याला बघा असे बारीक असे चौकोनी काटे येत असतात. याचा व्हिडिओ मी याच्या पहिलेसुद्धा टाकला होता, पण मला आता नवीन या ठिकाणी दिसलेली आहे. याची काय काय लंबी लंबी असे मोठ्या मोठ्या थोंबा तयार होतात आणि याला जागजागी जागजागी असे काट्याचे असे झुंबर असतात. याला म्हणतात मोठा गोखरू. जो मोठा गोखरू म्हणजे याला ही जी गाठ आहे, हे पाहून घ्या गाठ, हे गाठ पहा. हा मोठा गोखरू आणि छोटा गोखरू दोन प्रजाती याच्यामध्ये आहेत आणि याला असे पिवळ्या रंगाचे फुलं येतात. असं फूल पिवळ्या रंगाचं येईल आणि याची भाजी फारच सुंदर, किडनी संबंधी, प्रोस्टेट ग्लँड संबंधी, लघवी संबंधी जो बी आजार असेल तो या पानांच्या भाजीमुळे फारच एकदम जबरदस्त हे गोखरू काळा म्हणून येते, गोखरू चूर्ण म्हणून येते. तर हा सर्वत्र इकडे गोखरू फैललेला आहे पहा. आणि इकडे हिंटा हिंटा मला पुरा दिसला, पूर्ण हा गोखरू आहे. हा याच्यामध्ये जितकंही तुम्हाला हरभऱ्याच्या भाजीसारखं दिसत आहे हा गोखरू आहे मित्रांनो. तर या गोखरूची सुद्धा तुम्ही भाजी चांगल्या पद्धतीनं बनवू शकता. असे पानं तोडायची याची आणि पानाची गोखरूची भाजी फारच सुंदर भाजी होते. तर अशा प्रकारचे अलग अलग प्रकारचे जे वनस्पती आहेत आम्ही जे दाखवतो तुम्हाला, ह्या भाज्या तुम्ही पहा, शोधा आणि जरूर या महिन्यामध्ये तुम्ही या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. याच्यामध्ये ज्यांच्या लघवीमध्ये ज्या नळीमध्ये गाठ होते, ज्यांची लघवीची नळी चोकअप होते, ज्यांना लघवीच्या नळ्या लागतात, अशा लोकांसाठी ही भाजी फारच जोरदार आहे. तर ही भाजी पूर्ण सर्वच आम्ही इकडे आलेलो आहोत कंचनपूर रोडवर. इथं आम्हाला ही भाजी दिसलेली आहे. तर ह्या भाजीचासुद्धा तुम्ही आस्वाद घ्या. आता मी आज नेणार आहे भाजी आणि ही भाजी करणार आहे. याला म्हणतात गोखरू मित्रांनो. तर जरूर या गोखरूची भाजी आपण खा. आणि मी तुम्हाला जे सांगताय अनुभवानं सांगतो. तर हे गोखरू तुम्हाला शास्त्रामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे आणि मस्त भाजी बनते. जरूर तुम्ही याची भाजी खा आणि तंदुरुस्त राहा आणि बिलकुल बिना कोणी केमिकलचे ही भाजी आहे. जरूर या भाजीचा आस्वाद घ्या. याला म्हणत आहेत गोखरू.